भाजपला नंबर 1 बनवण्यासाठी मेहनत घ्या. भाजप मंत्री आणि नेत्यांच्या बैठकीत फडणवीसांच्या या सूचना आहेत. सर्व मंत्र्यांवर विभागनिहाय जबाबदारीचं वाटपही करण्यात आलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या मंत्र्यांना बैठकीत या सूचना देण्यात आलेल्या आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सर्व मंत्र्यांवर विभागनिहाय जबाबदारीचं वाटपही केलंय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या जबाबदारीचं वाटप करण्यात आलेलं आहे. विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, मुंबई अशा पद्धतीनं जबाबदारीचं वाटप करण्यात आलेलं आहे. त्यामुळे महाराष्ट्रात भाजप पुन्हा नंबर 1 पक्ष होण्यासाठी मेहनत घ्या अशा सूचना मुख्यमंत्र्यांनी दिल्या आहेत. तर याच संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल यांच्याकडून. महेंद्र, भाजपला नंबर 1 बनवण्यासाठी मेहनत घ्या अशा सूचना आता बैठकीमध्ये मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या आहे, काय अधिक तपशील?
अंकिता, सर्वच राजकीय पक्ष आहेत जे स्थानिक स्वराज्य निवडणुकी ज्या आगामी काळात येणार आहेत त्यासाठी कामाला लागलेले पाहायला मिळत आहेत. काल देखील भारतीय जनता पार्टीच्या मंत्र्यांची ते मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी मंत्र्यांची जी बैठक घेतली होती त्या बैठकीत Devendra Fadnavis यांनी जे आहेत ते मंत्र्यांना विभागनीय ज्या जबाबदाऱ्या आहेत त्या दिल्या आहेत आणि त्यामध्ये मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि त्याचबरोबर मुंबई या ठिकाणी ज्या आहेत त्या विभागनीय जबाबदाऱ्या दिल्यात आणि स्थानिक स्वराज्य निवडणुकात कसं नियोजन असणार आहे त्याबाबत ज्या आहेत त्या त्यांनी सूचना दिल्या. त्यामुळे भाजप नंबर 1 कसं होईल हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. असं यासाठी काय काय करावं लागेल या ठिकाणी या सूचना आहेत त्या उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी मंत्र्यांना दिल्या आहेत. त्यामुळे आगामी काळात स्थानिक स्वराज्य निवडणुकांसाठी भाजपनेही जी तयारी केली असं म्हणावं लागेल. अंकिता.
निश्चित महेंद्र, त्यामुळे एकंदरीतच आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्ष आता तयारीला लागल्याचं पाहायला मिळतंय. तुर्तास धन्यवाद महेंद्र आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.